नमस्कार मंडळी, चला बनवूया दालबाटी. या बट्ट्या पहा किती छान लेयर्सवाल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत आणि वरणसुद्धा एकदम स्वादिष्ट असं तयार झालेलं आहे. चला पाहूया. इकडे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये पाव वाटी मुगाची डाळ घालायची आहे आणि आता या डाळीमध्येच आपण मसुराची डाळसुद्धा घालणार आहोत. ती डाळ दोन चमचे घेतलेली आहे. अशा मिश्र डाळी घेतल्या म्हणजे छान चवदार वरण होतं. आता या डाळींमध्ये पाणी घालून या डाळी छान धुवून घ्यायच्या आहे. दोन ते तीन पाण्याने मी या डाळी धुवून घेतलेल्या आहेत. डाळ स्वच्छ धुवून निघालेली आहे. आता यामध्ये पाणी घालूया. डाळ बुडून वरती पाणी राहील एवढं पाणी घालायचं आहे. इतकं पाणी या डाळीमध्ये मी घातलेलं आहे, म्हणजे डाळ छान शिजेल आपली. कुकर ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता ह्या डाळीचा डबा त्यात ठेवायचा आहे आणि झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवरती दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. मस्त डाळ शिजते आहे तोपर्यंत इकडे आपण बाटीसाठी पीठ तयार करून घेऊया. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे चपातीसाठी वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. आणि इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाडसर पीठ असेल गव्हाचं तर तेच घ्या, त्यात रवा घालू नका. माझ्याकडे जाडसर पीठ नव्हतं म्हणून चपातीचं जे पीठ आहे तेच मी घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळदसुद्धा आपल्याला घालायची आहे. आता एक चमचा ओवा यामध्ये आपण चुरडून घालूया. मस्त ओव्याचा फ्लेवर येतो आणि ओवा पोटासाठी सुद्धा खूप चांगला असतो, म्हणून ओवा यामध्ये आपण घालून घेऊया. आणि आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे तेलाचं कडकडीत मोहन करून घेतलेलं आहे. तेल असं त्यावरती घालायचं आहे पिठावरती. दोन चमचे तेल घेतलं होतं, ते छान असं तापून पिठावरती घालून घेतलेलं आहे. आणि आता याला मिक्स करून घेऊया. हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल असं पाहायचंय. सगळीकडे हे तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे तेल लावून झालेलं आहे. याचा असा मुटका सुद्धा वळतो आहे. आता इकडे मी कोमट पाणी तयार करून घेतलं होतं. ते कोमट पाणी यामध्ये थोडं थोडं घालून पीठ मळायला घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे. फार सैल पीठ मळून घ्यायचं नाहीये. थोडंसं घट्टसर पीठ थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे.
हे बघा, पीठ मळलेलं आहे. आता यात थोडंसं पाणी घालते आणि अजून एक पाच मिनटं मळून घेतलेलं आहे. हे बघा, छान असा सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. आता यावरती एक पातेलं ठेवून दिलेलं आहे दहा मिनिटांसाठी. इकडे आपलं वरण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त वरण शिजलेलं आहे. आता या डब्याला आपण खाली काढून घेऊया. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा, बट्टीचं पीठ एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. आता एक पोळपाट घ्यायचा आहे, त्यावरती हे पीठ घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचं आहे. मस्त मऊ सूत असं हे पीठ मळल्या गेलेलं आहे. आता याचे बरोबर सारख्या आकाराचे सात तुकडे करून घ्यायचे आहेत. बरोबर सात तुकडे केलेले आहेत मी आणि याला आता गोल गोल असं करून ठेवून द्यायचं आहे. याचे गोल गोल गोळे तयार करून ठेवून द्यायचे आहे. एक गोळा त्यातला मी घेतलेला आहे, त्याला हातावरती असं गोल गोल घोळून घ्यायचं आहे आणि नंतर याची अशी पातळ अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. खूप पदर असलेल्या खुसखुशीत बट्ट्या तयार होतात. अगदी पहिल्यांदा तुम्ही बनवत असाल तरीसुद्धा त्या जमतात. आता या पोळीवरती तेल लावून घ्यायचं आहे आणि अशी एक फोल्ड करायची आहे पोळी. आता हा दुसरा फोल्ड करते आहे, त्यावरती तेल लावून घेते आहे आणि इथे पुन्हा तिसरा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता कॉर्नर्स असे उचलायचे, त्याचं ट्रायंगल बनवायचं आहे दोन्ही साईडनी आणि याला असं गुंडाळी करून घ्यायची आहे मध्यापर्यंत. अशी दोन गुंडाळ्या झाल्या की याला आता उचलून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने याचं असं प्रेस करत करत गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याचा गोळा तयार झालेला आहे. असेच सगळे सातही गोळे मी बनवून घेतलेले आहेत. आता इथे इडलीची प्लेट घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खाली तेलाचं बोट लावून घ्यायचं आहे, त्यावरती सगळ्या बट्ट्या आता आपण ठेवून घेऊया. इकडे स्टीमरमध्ये पाणी घालते आहे, त्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्यावरती या बट्ट्या ठेवून द्यायच्या आहेत.
यावरती झाकण ठेवायचे आणि बारा तेरा मिनिटांसाठी याला असंच मीडियम फ्लेमवरती उकडायला ठेवून द्यायचं आहे. इकडे वरणाची तयारी करून घेऊया, वरण बनवून घेऊया. वरण छान शिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त शिजल्या गेलं आहे वरण, याला हटण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही आहे. आणि आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मस्त जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरीची छान फोडणी करायची. जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त सोनेरी रंगावर परतला गेला आहे. त्यात कढीपत्ता घालते. कढीपत्ता सुद्धा छान असा तडतडू द्यायचा आहे. कांदा आणि कढीपत्ता छान तडतडला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी हळद ॲड करायची आहे. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचाभर, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेली आहे एक चमचा. आणि याला आता छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त याला मसाल्यांचा वास सुटेपर्यंत फ्राय करत राहायचं आहे. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालते आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट आधी घातली तरीही चालेल. छान असं याला आता कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घेते आहे. हे फ्राय झालेलं आहे. यामध्ये आता वरण घालून घ्यायचं आहे. या वरणामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे, गरम पाणी, आणि ते यामध्ये घालून आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं चवदार वरण तयार झालेलं आहे. यामध्ये वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे आणि तयार आहे वरण. आणि इकडे बघा तेरा मिनटं झालेली आहेत आणि बट्ट्या छान वाफवल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये एक सुरी खोवून पाहूया. सुरी छान गेलेली आहे आणि मस्त क्लीन बाहेर आलेली आहे, म्हणजे आपल्या बट्ट्या छान तयार झालेल्या आहेत. आता या बट्ट्या कट करून घेऊया. असे चार याच्यात कट करायचे आहेत आणि हे बघा असे जे लेयर्स आहेत ते थोडे थोडे हाताने सुटे करून घ्यायचे आहेत. इकडे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये सगळ्या बट्ट्याचे तुकडे घालून घेऊया.
या बट्ट्या खूप छान लागतात, लेअरसुद्धा खूप छान सुटतात ह्याचे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल तरीही त्या जमतात, त्यामुळे नक्की ट्राय करा आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसतात. तुम्ही पाहू शकता बघा किती सुंदर असे लेयर्स आलेले, किती छान असे पदर सुटलेले आहेत आणि मस्त अशा या बट्ट्या तळून तयार झालेल्या आहेत. चला आता मग तुम्ही सुद्धा बनवा अशा बट्ट्या आणि वरण, नक्की ट्राय करा, एकदम सोपी recipe आहे. चला तर मी भेटते तुम्हाला आता पुन्हा नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.